श्रीषा स्कूलला निघाल्या. चिकू बघा आणि बाहेर बघा. आता कसं जायचं? थांब श्रीषा, थांब.
मध्ये येऊ नकोस. अजून
काय झालं?
लागलं.
होय. आणि चिकूला माहित आहे ह्याला बाहेर नाही जाणार. हुशार आहे हुशार चॅप्टर. चला, कारण काय करतो, बसमध्ये जाऊन बसतो आहे नाही ग, पुन्हा लय दमवतो. आता बघते कसा गरीबासारखा. बस आली श्रीषा.
होय.
आणि दोन दिवस झालं आम्हाला वेळ होत नाही, आम्ही बरोबर साडेसातला येतोय. सरच आधी पाच मिनिटं येतात होय नाही ग? आणि आज आम्ही बरोबर टायमिंगमध्ये आलोय. आणि श्रीषाला अशी सुट्टी असली, होय श्रीषा, तुला दोन दिवसाची सुट्टी भेटली आणि तू स्कूलला निघालीस की नाही, मला परत करमत नाही. म्हणजे आता तू घरात असलीस की कसं सारखं तू मम्मी मम्मी करत माझ्या पाठीमागं असतीस नाही?
अगं मला
होय का नाही?
हो.
आणि आज तू स्कूलला निघाला असं तर मला करमणार का?
करमून घ्यायचं.
करमून घ्यायचं. चालतंय, चला. आली बहुतेक तुझी बस. नाही नाही, आली बस. Tata bye bye.
येऊ दे तर.
आली की. टाटा. चिकू असं दार उघडं असतं, डायरेक्ट जाऊन बसमध्ये बसतो, ते पण मागच्या सीटवर. भयानक दमवत. चला चला, साहेबासनी सोडूया. ही बघा, ही बघा, ही बघा कशी शिट्टी हलवत माझ्या पुढं. काय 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 काय? चिकू चिकू नको बर का, जा तू. ह्यांची भांडणं माझ्या अंगावरच येतात कायम. स्वीटी बघायचं हळूहळू कशी.
याशी ह्यांची मस्ती चालू. चला जावा, फिरून या फिरून या फिरून या. आता चिकू कसा गपकी स्वीटी, चल चल जा की चिकू. आता चिकूला का नाही, चिकूला नुसता असा एखादा कपडावर केला किंवा की पळून जात. चल चल, का तिला चावतोयस? हा का चावतोयस? हा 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 स्वीटे तू पण लई शहाणी आहेस. आता ह्यांची लपाछपी पळापळी चालू होणार. आणि खरंच स्वीटी का नाही चिकू आल्यापासनं ॲक्टिव्ह झाल्याने अशी सुंब झालेली, एका जाग्यावरच बसायची, जसं की म्हातारी झाल्यासारखी वागत होती. पण आता स्वीटी झाल्या तरणी, खेळती त्याच्यावर. जा की शी शू करून ये जा चिक्या, अय चिकडे शी शू करून ये जा. चला जाऊया कामावरूया. आणि मी शक्यतो करून पेपर वाचणंच टाळते, कारण काय त्याच्यात सगळ्या अशा बातम्या असतात की बास. शेतकरी उद्योगांना सोने चांदी तारण कर्ज द्या, आर बी आयच्या बँकेंना सूचना, कर्ज मिळणे होणार सुलभ. ओके. तर आत्ताच देवपूजा झाली, देवपूजा करून झाली आणि आत्ता आरती वगैरे सगळं आवरलं, नैवेद्य दाखवला. आता राहिले ते म्हणजे रोजचं जे माझं वाचन असतं देवापुढं ते, तर आता मी ते वाचन करते. आणि आता अलीकडे थोडं थोडं त्याच्याकडे दुर्लक्षच होते, पण नाही मी कंटिन्यू करणार आहे लवकरच. आणि आजची देवपूजा आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आहे संकष्टी आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला
कुठे निघालोय आपण?
रानात
आणि की काय आहे?
बघ की बूट काढला इथं चिखलाचा, इथं पाणी भरलं.
सगळा चिखल झालाय ना?
बघ की बाहेर काढायला पाहिजे होता का?
होय. तर सगळीकडं पाऊस पडलेला आहे आणि सगळीकडे चिखल जमा झालेला आहे.
तुला माहित आहे का पप्पासनी लागले
कुठं?
पायाला ग
काय काय लागलं?
ते ही चल गेल्यावर दाखवते
हा चला आपण रानातच भेटू.
काय तर. आणि पप्पा कुठं दिसनात की ग?
कडं असतं.
चल पप्पा शोधूया. तिकडे भैया आणि गोंडा दादा इथे आणि विठू आहे.
बघ मी ना इथे राहत.
चिकू तिथं आहे, माझे पप्पा पण तिथेच असणार आहेत. चल बघूया.
अगं नाही ग पप्पा रेस्ट करत असतील. अगं रेस्ट
पप्पा बहुतेक शेडत लावरत शंभर टक्के.
रेस्ट शेडी बस
हो पप्पा, अहो पप्पा काय करताय?
तू
दिस दिसलाच नाही सा.
वैरण
मला दाखवा की लागलेलं पायात
काय झाला विषय,
हा
सकाळी घाण काढलेली, मग त्याच्याबरोबर वैरण पण निघालेली
हा,
पायातलं दाखवा की लागलेलं.
आणि इथली साफसफाई केली लागलीच.
आज काय धुळाच कामाचा उठवलाय म्हणा.
हे असं पहिलं दररोज काम होतं.
होय, पहिलं माळवं होतं त्यावेळेस यांनी यांचं एकच काम असायचं, पाठीवर पंप,
काय
सारखं औषध मारायचं हे काय
तो आता राकेश भाऊ करतोय ना, तो फक्त आता बाकीची कामं घेतोय, तर आपण आपलं वैयक्तिक करत होतो.
ते. होय, कारण माळव्याला सारखी फवारणी लागायची होय ना.
एकटा तर एकटा मारत होतो पेट्रोल पंप तीस तीस चाळीस चाळीस पंप मारत होतो, एकटा उचलायचा असा विषय.
होय, एकदा मनावर घेतलं का नाही सुट्टी देत नाहीत.
हा बाजी बाजी
विठू आला विठू,
बाजीसाठी चाललंय.
बाजी बाजीरावला रिझल्ट येऊ देल. एवढं कष्ट घ्यायला लागलाय त्यासारखं. ही कष्ट नाही, ही आपलं कर्तव्यच आहे काम करणं, कळलं का? काय म्हणलं आता वाड हे करताय काय?
कशी आहेत बघ पोर.
होय,
पप्पा दाखवा की पायाला लागला.
आता बोट घातला बाळ.
ही कुठली पोर आहे ते?
अरे घे की का बाई या,
काय आहे रे विठू एवढं एवढं
त्याला नाचता येत नाही का?
नाही काय?
<laughs>
काय?
लांब आहे का नाही?
हा त्या इकडे.
होय, ते तर बाद झाली आता ना.
तर अशा पद्धतीने ही सगळी रानातली वैरण.
दोन आहे दुसरं.
चला माग जाऊया. चिखल चिखल दलदल. चिक्याची ह्या भीतीच वाटते का?
एकदम स्वच्छ झाले, एकदम स्वच्छ. बघते मी तिकडे जाऊन, मला जायला येते का. आणि तिथनं ट्रॅक्टर घातलाय सकाळी खालीपर्यंत. श्रीषा तिकडेच थांब. श्रीषा अगं येऊ नको, लय चिखल आहे. येणार आहेस? अजून नाही बाळा सोनचाफा उमललेला. सोनचाफा नाही ग उमललेला. कशाचं झाड आहे? खाई इथं बांधून ठेवलाय रॉक्याला. ए चिकू, काय व्हिडिओ करताना बरोबर तीड पडतायस.
काय नाही सकते रे, त्यात लागले पायाला.
लय दलदल झाल्या, पायाला लागलंय. गोंडा दादा कसं बसली, फोन चालू आहे वाटतं, फोन. चिकडे तर कालची झेंडूची झाडं तर बघून येऊया, सुराला लागलेत की नाही. ही आपण काल लावलेली झेंडूची झाडं येऊन सारखं वरचे वर बघूया म्हणजे लक्षात येईल. आळूचं झाड हाय हाय. कोण आहे हो? आळूवडी. तर आळूचं झाड फुटायला लागले.
कुठं आहे तुझ्या आया त्या हे बाह्याची
भैयांची मम्मी.
ते ना? होय होय, ह्या बाई
हा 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 विटूची मम्मी आले, विटूची मम्मी.
आमच्या गावाला खडं फोडून पण त्याला की बोलवा येतोय की इकडं बघतोय.
आणि चिकूला भ्यायला लागलेत.
काय विषय नाही, तुमचा गैरसमज काय की.
होय, त्याला ही सारखं आम्ही सांगत होतो नाही, तो मध्ये पंधरा दिवस आला नव्हता. काल बसणं काल सकाळी
त्याला कोण म्हणलं होतं हजार रुपये देतो वैरण काढ?
त्याला झालं महिना
होय, हेच म्हणलं
कोण म्हणलं होतं? दिले का हजार रुपये?
आणि त्यानं काय काढलं?
आज देणार आहे.
गावला गावला <laughs> ऐकून घेतोय. विटूची मम्मी कशी आहे?
तुझी मम्मी गेली तांडव करून येत ना, जाऊ दे, त्यांचं पण बरोबर आहे.
त्यांचं बरोबर आहे. ह्याला बाळाला म्हणतोय, बाळा ए राजा <laughs> अभ्यास कर, शाना हो, तू ये इथं, नाद आहे तुला बैलांचा, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> नाही त्याला आपण सांगतोच की रे.
वहिनी याला सांगा बरं.
ती मालक आहे, ती मालक.
कोणा बैला छकड्यात असं मागे नुसतं बैल
<laughs> इकडे चिडवा चिडवी चालल्या.
ए चला गेला काय भैया?
होय, विटूला आपलं सांगितलं आपण फॅमिली देखत. बाळा अभ्यास कर.
विठू म्हणजे याचं नाव आहे ओंकार, आम्ही नाव पाडले विठू.
विटू ओमकार अभ्यास कर काय बाळा, हुशार आहे मम्मी एवढं म्हणत्या म्हणल्यावर.
पोरग हुशार आहे म्हणून मग ते जीव मग तळतळ तळून तुटतोय.
तुटतोय दिवस आणि रात्र आम्ही त्याच्यासाठी कष्ट करतोय.
तर आपल्या फॅमिलीला सांगतो आम्ही त्याच्यावर जबरदस्ती केली का बाबा उगाच आपल्यावर काय नको.
नाही अहो, ही ही वयच असतंय.
उलट त्याला समजावून सांगितलं आम्ही लय वेळा की बाबा शाळेला जा, बाबा फार दिसणार मला सोडली शाळा, आता काय बोलायचं पुढं.
आता ही वयच काय असतंय की शाळा आवडत नाही कुणाला.
हा
अहो चावत नाही नुसता असा. अरा
ते वर गाडी बसाय बघतो रे.
गोंडा दादा चावल.
ए चला गे भैया, ती कमवून आली ती.
ओ चावल खेळतोय तस.
सांगितलंय त्यांनी बाटी काढी.
होय या की चला बाटे काढे, कमवून आली ती रे, ती पगार पाडून आली ती.
चिकूची मस्ती. जेवढं तुम्ही मागे ढकलणार नाही तेवढा जवळ येणार.
नाही ह्याला लय लाडाला येतोय गोंडाला, खेळत बसते त्याच्यावर.
होय, चावत नाही. आणि मला पण असा करतो.
आमच्या घरात बघायचं का काला खातोय व्हिडिओ केली त्याला.
हा केला शे
केलाय सवी. <laughs>
आपण बायको ठेवते त्याला.
होय काय?
होय, लाडा तिथे लाडा काय चिक्या आमच्या घरातल्या.
मग लय जीव लावते अहो.
त्याला शिफ्टीला लागले काय
मला सारखी म्हणते चिक्यासारखं कुत्रा.
अहो झाली ती चिक्याची मम्मीला बाळ बघू.
होय की काय
ते काला ठेवलाय त्यानं तिथला आणून.
खायला का सगळ्याच्या आता लाड करून घेतोय वा.
मग काय,
हो, काय ठेवला वाटका तिकडे
झालं खाल्लं
खाल्ला की मांजरांचा एवढा असतोय तो खातोय, ते येऊन सपवतोय वाटत.
शिपडे जाय
शेपूट लय भारी आहे त्याचा. तिथं कलर लागला होता का, मी सगळा ब्रश न काढला.
चला
बसतोय खरंच ते बसतोय.
स्कूटीवर त्याला बसायला आवडत.
हाय का नादावला बसायला
अरे प्या चल की.
हाय का नुसता आता पट्ट्याला धरून वर वाढला का नाही आला मध्ये.
आला.
अरे प्या
<laughs>
हॅलो.
ते म्हणतोय मला पार्टी द्या.
हा थांबा थांबा, आलाय त्याच्याकडे देतो.
ए, चला ही कर.
किती खराब.
चिक्याला जीव लावतोय का नाही?
हा बोला दादा.
हो.
आता काय तर.
घरातली बी.
त्या दिवशी आठव्या गटात गाडी झोपली खाली, नुसती वळवतोय तोवर झेंडा टाकला.
हा मग तुम्ही टाइम टू टाइम जाता.
तवा चान्स होता, गटपास झाला.
कमेंट मध्ये सुद्धा म्हणजे आलंय की दोन तास आधी लवकर जावा तिथं बेडग मध्ये.
हा बैल उतारला ती डायरेक्ट.
आ, काय होतंय, लांब आहे का आपल्या इथनं?
आपल्या इथनं सगळी मैदान लय लांब आहे ती.
लांब पण म्हणून आपल्याला लवकर निघाय पाहिजे.
मग उद्या तुम्हाला साडेपाच ला इथनं निघायला पाहिजे.
अहो आपल्या परास वाटी गाव दोन किलोमीटर तिकड आहे, ती आपल्या दोन तास आधी जाऊन बसलेली असते तिथे.
हा
अरे आपला पसारा जास्त आहे रे.
होय.
पसारा म्हणजे शेतीतलं इकडे तिकडे बघायला लागतं, सगळं आवरून जायला लागतं.
आपल्याला म्हणजे झेंडू झेंडू करायचा
भुईमुग करणार होती राकेश भाऊजींच्या बरोबर. आता झेंडू करणार आहेत, दसरा संपल्यावर करा.
त्याला आता पण निघाल आता लावून तू.
अहो तेवढे झाले असताना चार शेंगा तरी
होय ते त्याला म्हणलं तर करू.
मग काय झालं?
मी केलंय दहा गुंठ आहे, भात झालं तेवढं खायापुरतं.
हाय.
होय त्याला माहिती आहे.
राखायचा भुईमुग कसला आला
ए भैया, जोरात आलाय दादा.
होय.
केलं.
हा आपला भुईमुग आहे. आता नाही शेंगा काढले बघा.
<laughs>
जेने लागण केले का नाही, म्हणजे बाह्याची आम्ही पण लागण केली, बाकीची होती ना
हा
हा
मदतीला.
हा
ती परवा दिवशी आली होती. आता भैयाला म्हणा तेवढं पाणी लागली ना.
<laughs> पाऊस आहे की पाऊस पडतोय म्हणा.
आता नशिबान झालं चालू आजपासून बाबा मला टेन्शन आलं म्हटलं पाणी लावायला
आता नशिबानं चालू झालं.
का पाण्याची तिथं काय प्रॉब्लेम आहे काय घराजवळ?
लागतं. पाणी म्हणजे दुसऱ्याच घ्यायला लागतं या, पण ते पाजायचं म्हणजे दिवस जाते.
हा
रस्ता लावायचं
होय.
नाही की थोडी रातचं लावाय, रातचं लावायचं की रे,
बर चला आणतो ही.
बाकी चळक जाऊ दे आपाटचीला.
पण हे पावसाळ्यात नाही जमत रातचं कोंडा.
हे भैया वय चढत असतो वैरण तर टाके वैरण.
हम्म काय टाकी की मोंडा तो टाकूय ना, आम्ही जातो.
बर उद्या तुम्ही कुणीकडे जाणार आहे? बेगर का बेगड?
बेरड
बेरड.
बेरड ना होय, बेरडच आहे ना.
मग
बेरडेच की तिकडे.
आरग बेड बेर बेडग
बेडग बेडग
आडग बेडग कमेंट मध्ये येते आडग बेडग अडग बेडग.
बेडग
हा अडक बेडग, आरग बेडग आहे.
आरग बेडग. हा
आणि तिथनं जवळ आहे सलगर.
सलगर
दीपकसाठी का
तिथनं सलगर जवळ म्हणजे जवळ आहे, जवळच आहे, तीस एक किलोमीटर असेल.
आधी बाजी मग सलगर.
बाजीला प्रवास एवढा घडवणार वी.
फुटणार आहे का ह्याच्यात?
बाजीला तिथंही करायचं मग थांबवायचा
आणि
आपण. मग त्याच रूटला असलं तर मागे ऊस घेऊन यायचं रे वासरू उलटो ना.
नाही उलट होणार. हा डायरेक्ट भरून भाजी न्यायचं तिथं, तिथनं भरायचं ना आपलं
मग उद्या कोण कोण जाणार आहे? सगळी ही
चार
चार
भाऊजी
तुम्हाला काम
ते
नाही. <laughs>
कामाची गॅरंटी नाही जाईल पण
नाही बाबा सलगर बाबा बघितलं का नाही
समाधान.
मग आम्हाला कधी नेताय?
होय जायचं गाडीत ना आपण
निघे की आता हे आलो का नाही मी पुढल्या आठवड्यात जाऊया आपण.
हा
कुठल्या आठवड्यात नको लगेच काय
थापाडायचं तुम्ही. <laughs> नाही ती नेत कुठं. अहो हे अजून इथं ज्योतिबा कुठला आपल्या इथला जवळच
जाऊन
गिरगाव.
गिरजवड्यात नेलेलं नाही.
नाही जावे की.
निसर्ग निसर्ग नुसतं सांगते ती, वर्ष झालं नुसतं म्हणते ती जायचंय.
आव.
आई पण मा माग लागलेत की जाऊया जाऊया.
तिथं आपण गेलेलो तिकडं कुठं ती कोल्हापूर, त्याला आता पावसाळ्याला वरून जोरात दिसणार लागा वातावरण.
होय ह्याला गगनबावड्याला.
होय गगनबावडा ती बघण्यासारखंच या दिवसातलं,
रात्री गेल्यावर कसलं दिसत होतं लागा.
ए याला जायचं बरं का गुड्याला.
पण तिकडं दरड कोसळती.
आपण नव का आपण उन्हाळा काय दो चालतं त्याला.
ए विषय हार्ड आहे. नाही नाही आता डेपुटी कुठं आहे? ए डेपुटी कुठं आहे आता?
कुठं गेले?
गुड्यात आहे. गेलं की
आणि आईसी म्हणलं इस्लामपूरला निघाले.
गुड्यात आहे.
गुड्यात काय
आ, दुसरं आहे महाबळेश्वर.
गुड पाच गणी ही ही गुड पाच गणी ना माहित आहे गेलोय
हा ये
कशाला गेली फिरायला आहे?
मी
दुसरं महाबळेश्वर आहे.
आम्ही कामालाच होतो
मग?
जाऊया जेवढं बाबा येऊया जरा बैलातनं जरा एक दोन एक दिवस विश्रांती घेऊया.
लय भारी वाटतं पावसाळ्यात.
मी सांभाळते की बैल.
हम्म
अगे तसं नाही, हे आता कसं करून जातो तसं मागे येणार की आम्ही.
आहे की मी आहे की सांगा.
होय.
तू येणार नाही? आ तुला मसुरा गेलेली की पनीर.
नको
सांगतो तुला मी फोन लावतो.
मला फिरायला नाही आता झालं.
नाही काय झालं भैया, म्हातार झाली तर आता झालं, लगीन झाल्यावर भैया सगळं संपलंय.
सपलं सगळं सगळं सपलं.
नाही पण इकडं काय नाही, इकडं वाढलं, इकडं वाढलंय सगळं.
परत जेवण नाही पाहिजे ही.
अहो नाही पण काय करायचं.
भैयांची काल मी एक रील बघितली, अं, काय टायगर ही शेर अभी शेरनी के काय
हा. ते
चुवा
ती
पाटले की पा तो ह्यांनी पाठवलेलं ना.
आ ह्यांनी जास्त असं जात नाही ते तिथं, तिथं मी जाते बघायला. म्हटलं भैयानी काय पाठवलंय बघूया तरी.
पाठव कसला का आला आधी मध्ये पाठव.
मोबाईल बाबा माझा हिच्याकडे असतो. आपण परत आहे.
घरात आले की मी ह्यांचा मोबाईल घेऊन बसते. भैया कमेंट आल्या ब्लॉग चॅनल चालू करा तुम्ही पण आणि गोंडा दादा पण.
हा गोंडा कसा बोलतोय, गोंडा भारी बोलतोय, मला नाही येतो.
तेच की बारीक.
गोंडाला म्हटलं जमतोय तुला बोल.
आणि मग मी काल गोंडा दादा असे म्हणलं तुम्ही चॅनल काढा म्हणलं, कमेंट काढायला माहिती आहे का भैयाशी सांगाच काढायला, म्हणजे आम्हाला दिवसात तीन तीन ब्लॉग बघायला मिळतील.
बर आणि
नव यांचं संभाषण ऐकले हो, कट करून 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 व्हिडिओ दहा मिनिटाचा असला की नाही मला वाटतं एका मिनिटाचा व्हिडिओ जाईल.
हा एक
बोलणं बोलणं कमी आणि
बोल. हं.
आणि कळलं
शब्दागणीच ह्यो तर बाबा दिसतोय, शब्दागणी शिवी आहे तोंडात.
भैया
मला ते कट करून करून काय
नाही अजून एक
दरवा
हे
करायचं चालू भविष्यात,
ठेव तिकडे धर कुठं.
काय
खरंच करायचं चॅनल तुमचा.
कशाला
तुझ्या आता झालं का हिरवं झाला, झालं का ती मॉनिटाईज झालं का?
आठवड्यात ना एक व्हिडिओ टाकायचा भैया, भैयांना हातभार लागल असा.
कशाला?
मॉनिटाईजचं काय झालं ते?
दे काल केलं.
कोंबडा चांगला मोठा आहे हा, नसेल तीन महिन्याचा मोठा वाटतोय नाही. ही बघा ही बघा चिक्या बघा कसा लोळायला लागलाय. दमलास वीरा घाण ग बाई. आता आई लय कावणार आहे ते त्याला. होय तर आईच नाव. आणि आता गेलं का नाही बाई घरातच मुंगळा आणि आलं. सोनुलिया थांब, व्हिडिओ एडिट करायचा आहे इथला. ये थांब.
रायबा मी आली की कसा त्याला आळस येतो काय माहित, लगेच कंटाळा येतो त्याला, झोपच येते. ए छकुल्या, वैरण पाहिजे वी, भूक लागल्या बाळाला. ए सोनुल्या, एक पी दे, मी जाते. होय र गोंडा दादा, लवकर वैरण घाला नाही तर शिंगावरच घेईन म्हणते.
सर काय सर
सम्राटचं काय नाही वाटत, भूक नाही लागलेली सम्राट.
खायला टाकले मोठे
मग रायबाला असा कांड्यांचा वास आला का नाही, लय आवडतो त्याला कांड्यांचा वास. अ हिथं काय लागलंय ग वशिंडाला ह्याला? हिथं हो का खर्चातल्या आता माशा बसल्यावर मी बघितलं. हाय का लागलंय?
हा खर्चटले इथंच कुठेतरी खरपटलं असणार बहुतेक.
काय लागलं? ही लागलं काय?
कारण सकाळ आईस्क्रीम मारतो मी काय कातड गेले
मग ती गोंडा दादा स्प्रे मारा काय? तरी हिथं पण लागलंय अहो.
ते पहिले लागलेलं आधी.
होय काय?
ते फेरायला गेलो होतो का?
मी तरी म्हणते असा कसा चिकूल लागला, कुठं बाहेर पण नाही गेले आलं, काल तर उघडी पुती.
हा
माशा आणि छोट्या छोट्या बसायला लागल्या जरा किचकिच झाल्यावर. उठला, त्याला कळालं काय त्याचा नंबर आलाय, लगेच उठला.
बरोबर.
सोनुल्या,
अरे तू जाऊन का पडायला लागला बाबा?
ह्यानं पण फोडली, ह्यानं पण फोडली
त्या निशानं फोडले ही
ही. होय होय
आणि ही आत्ता त्यानं टोक काढले ती दोन त्यानं तरी भारत फोडत नाही म्हणून बरं तिला रस्ता नाही, तुला ना आत्तावर जाऊन पडले असते.
बर. हा
तुला ना तिथं केवढी मोठी जाऊन पडली, डबल इटांची जाऊन होती
होय, ही असल्या विटांची दावा नाही हो, ही काय हलकी
असलीच की, पण चार इटांची धावण होती.
म्हणजे असली कोब्यात केलेली. मग
असे हे करून प्लॅस्टर बिस्टर मारून तसली धावून त्यानं दोन वेळा पाडली.
मग काही
आणि तिथं बिताडा बघितलं असते तर यार एवढं डोकं पडली बिताडाची.
बघितलं की व्हिडिओत ह्यांनी तवा आलत तवा.
आता बाहेर तिथे बी काय हाय वडील वाढले
होय काय
काय बाया कशीच होती वाटते आई नाही म्हणलं तर तीन
त्यांची ब्रह्मा भारत. आता बघूया
माझं मंगळ भारत चाललंय, मी आज बघायला गेलो नाही.
तुमचं बी
हो बघायला
बाळा मी आहे पिल्या, उद्या दवाखान्यात जाणार आहेस ना? बराच होऊन याचं काय सोनुल्या, तुझ्यावर लय जीव आहे बाबा.
काय निशान,
चल ठीक आहे.
ह्याची वाटते भीती बाजीची, पहिल्या गत नाही.
चल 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 चल
त्याला असं वाटतं कोण तर आता आलं की ही करल.
चल की बाहेर मार चल चल बाहेर.
कसा लागलाय उकरायला. सगळं आता क्रिया करतोय चांगल्या, म्हणजे उकरणं, नंतर शिंगानं शिंगानं उकरणं गुडघ्यावर घेऊन.
चल बाहेर मार.
पण काय करायचं बिचारा. आला चिकडू आला. चिकू काय रे बाळा? मी आपली अशीच गोंजरती कायम बाजीला. बाजी वाकलाय बिचारा. तर ट्रॅक्टर काढायचा चाललाय घाण काढायसाठी. आणि श्रीषा मॅडम बघा चिप्स खात्यास वी कुणी आणलेत? गोंडा दादा तुमच्या चिप्सवर डल्ला मारला. खाल्लं तिनं, घेतलेत खायला.
असं नाही का?
तरी म्हणलं कुणी आणलं नाही ते चिप्स कशी खायला लागल्या.
हा.
आवो ह्यो बाजी पुढे जायच्या आधी का नाही मी पुढं जायची, पाणी बिणी ठेवायची, सगळं आवरत होते.
मारतो देऊ. होय.
आता भीतीच वाटत्या.
नाही माझ्या बी अंगावर तू खायला टाकताना असा करून अंगावर येतो गाव लांब.
येतो ना त्याला एकच करायचं, हाक द्यायची बाजी बाजी.
नाही थांबत, जेवढा हाक मारायला तेवढा अंगावर येतो उलटा. त्याला सवय लागूस तू चपाती खायला तेवढा थांबतो.
हो <laughs> वास चपाती बाजीला आणि रायबाला लय आवड. तर आज व्हिडिओ कसा,
आता हे दोघं बरोबर बाहेर असल्यामुळे संध्याकाळ काय होतं, मी जेवलो नाही.
हा
आता एखादी चपाती राहिली का नाही मग ह्याला अर्धी आणि त्याला अर्धी असती.
हा तरी तुम्ही आल्यापासून भीती वाटत नाही हो. चला तर आजचा व्हिडिओ कसा झालाय, काय झालाय काय माहित नाही. जेवढा झालाय तेवढा एडिट करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रायबा ए सोनुल्या वैरण खाते. चला.